Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांचा जन्मोत्सव सोहळा व दिग्गज अभ्यासिकाचे उद्घाटन संपन्न. हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब यांचा जन्मोत्सव सोहळा व दिग्गज अभ्यासिकाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात गडदेनगर, इटावा वार्ड, पुसद येथे संपन्न झाला. पुसद नगरीचे भूमिपुत्र, हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंती सोहळ्याचे अध्यक्षस्थानी रमेश चव्हाण पाटील हे होते. रमेश चव्हाण पाटील यांच्या हस्ते पुसद नगरीचे भूमिपुत्र, हरित क्रांतीचे प्रणेते, महाराष्ट्र राज्याचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपद भूषविलेले माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन केले. स्वर्गीय नाईक साहेब यांना नतमस्तक होत जन्मोत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिली. स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांच्या जयंती सोहळ्याचे औचित्य साधून दिग्गज अभ्यासिकाचे उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष रमेश चव्हाण पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या अभ्यासिकामध्ये 121 विद्यार्थी बसतील अशी सुसज्ज व्यवस्था करण्यात आली. कार्यक्रमाला इटावा वार्ड पुसद तथा परिसरातील अबालवृद्ध, प्रतिष्ठित नागरिक, महिला, युवक तथा शाळकरी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्कार कैलास पवार यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजय राठोड यांनी केले. दिगंबर राठोड यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.